नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे तो कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दररोजच्या प्रमाणेच इकडं एक शेड पिकअपचं आहे, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे आणि ग्राउंडवरती जवळपास चार लाईनी आवक स्थिर आहे मित्रांनो. पाचशे ते सहाशे नागांमध्ये दररोजची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा मित्रांनो. दोन तीन दिवस राहिले मार्केट बंद व्हायला, त्याच्यामुळे बाजारभाव परिस्थिती काही सुधारण्याचे चान्सेस आहे की नाही ते बघूयात आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा बाजारभाव परिस्थिती काय, आजची काय परिस्थिती आहे जाणून घेऊ मित्रांनो. नंतर पिकअपचा पण टाकलाय आपण व्हिडिओ, तर काय सरासरी चालले बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघेल?
भाऊ कोणाला आमो?
आठशे नव्वद रुपये. ठीक आहे, पिंपळगाव बसवंत. हा पण ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. नारायण टेंभी काय गेला? सातशे ऐंशी. ठीक. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज मध्ये कांदा आहे. गोल्टा काय गेले माऊली? आठशे चाळीस रुपये गोल्टा, आठशे चाळीस रुपये. कुठले दादा? पिंपळगाव. गुलाबी कलर मध्ये कांदा मित्रांनो, साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? अरिहंत. काय भाव गेले? एक हजार. कुठला कांदा आहे? वडनेर. एक हजार. हा पण गोल्टा क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज, एक साईज गोल्टा, आठशे रुपये, आठशे वडनेर. गोळा साईज मध्ये मित्रांनो एक हजार रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, गोळा साईज आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. जोपूळ जोपूळचे आहे ना दादा? हा दादा किती गेला?
हजार रुपये.
एक हजार, एक हजार, वन थाउजंड रुपीज. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. काय गेली गोल्टी? आठशे सत्तर रुपये. मित्रांनो, हा नऊशे साठ रुपये झाला. साईज आहे याची पंचेचाळीस पन्नास. क्वालिटी बघू शकता, हजारला चाळीस कमी, नऊशे साठ रुपये. उंबरखेड.
नऊशे साठ.
डोकळे साहेब आपला आहे काय? बरं ठीक आहे, नऊशे साठ रुपये. कातरगाव काय भाव गेले बाबा?
अकरा एकावन्न.
अकराशे एक्कावन्न रुपये कातरगावचा कांदा मित्रांनो. क्वालिटी कलर चांगला आहे, अकराशे एक्कावन्न रुपये, साडे अकराशे. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? घरगुती. बरं बरं, घरगुती घरगुती बियाणं. ओके चालेल चला. अकरा एक्कावन्न.
मित्रांनो, हा पण कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. चाळीस पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोकणगाव. काय भाव गेले हो दादा? एक हजार सत्तर, एक हजार सत्तर रुपये. कुठले? कोकणगाव. बर, एक हजार सत्तर रुपये. गेलो हा?
एक हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस. वडाळी भुई.
हो.
बर. माऊली, आपला किती गेला? नऊशे रुपये. कुठला कांदा आहे?
वडळी.
वडाळी भुईचाच कांदा आहे मित्रांनो, नऊशे रुपये मीडियम साईज मध्ये.
आठशे एक
बावन्न. ठीक आहे, साडेआठशे रुपये. करंजाळीचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये मीडियम साईज करंजाळी, आठशे बावन्न. सुकापूर किती गेला? एक हजार. कुठला आहे आपला कांदा? सुकापूर. सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार. दादा, काय भाव गेले?
अकराशे.
अकराशे. कुठले कांदे?
सुकापूर.
सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे रुपये, one thousand one hundred. Quality बघू शकता, पंचेचाळीस पन्नास साईज. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. काय भाव गेले? बाराशे चौदा. कुठला आहे? सुकापूर. बर, बाराशे चौदा रुपये. काय गेला रे दादा? बाराशे वीस, सव्वा बारा रुपये. कुठला कांदा आहे? सुकापूरचाच आहे मित्रांनो, गावठीमध्ये साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस, सुकापूर, बारा सव्वीस. हा नाही का? किती गेला? कोणता?
एक हजार ऐंशी.
कोणता हा का? बरं, एक हजार ऐंशी रुपये हा, वन थाउजंड एटी. माऊली, आपला काय गेला? अकराशे नव्वद, बाराशेला दहा रुपये कमी. साईज आहे मित्रांनो पन्नास पंचावन्न प्लस आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली कांद्याची. कुठले? सुकापूर. किती गेला माऊली? एक हजार, राऊंड फिगर. कुठला कांदा आहे आपला? करंजखेडचा कांदा आहे, एक हजार रुपये, वन थाउजंड रुपये ओनली. काय गेला रे दादा? तेराशे. कुठला कांदा आहे आपला? मोपाडाचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे रुपये, one thousand three hundred rupees. बियाणं कोणतं आहे? गावठीच आहे. बरं. चिंचखेड काय भाव गेला? हो शेठ, किती गेला?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार नव्वद. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार नव्वद. काय भाव गेले वनारे?
बाराशे एकवीस.
बाराशे एकवीस रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो वनाऱ्याचा, बाराशे एकवीस रुपये. सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. साईज आहे सगळे पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय गेले? चौदाशे. वरती काय आहे का?
चौदाशे.
पूर्ण चौदाशे आहे का? बरं, चौदाशे रुपये, टॉप क्वालिटी. कुठले दादा?
वारे.
वाऱ्याचे. बियाणं कोणते आपले?
पंचगंगाचं बियाणं.
बर, ठीक.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण कांदा लिलाव सविस्तर बाजारभाव जाणून घेऊ. आजची काय परिस्थिती कांद्यांची, क्वालिटी बघू शकते या कांद्याची मित्रांनो. साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. काय बघले दादा?
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे मित्रांनो. नऊशे नव्याण्णव रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चालेल सध्या?
आता एंडला आहे कांदी.
शेवट आली का आता?
शेवट शेवट.
बरं, ठीक आहे. परवडले का यावर्षी? परवडले कांदा?
हा, परवडले, पण आता भाव जास्त पाहिजे होता, पण आता कमी सर.
कमी आहे, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. सव्वा आठशे रुपये, आठशे पंचवीस. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये. कुठले दादा कांदे? बर, आठशे एक्कावन्न रुपये, साडेआठशे. कांदा क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज, साडेआठशे. कुठले दादा कांदे? आठशे बावन्न रुपये. गोल्टी सुपर क्वालिटी मध्ये, क्वालिटी चांगली. कुठली गोल्टी आपली?
सत्तान्न.
तताण्याचे. बर, साडेआठशे. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज याची पंचेचाळीस पन्नास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? एक हजार दोन. कुठला कांदा आहे? नाशिक आडगाव. ठीक आहे, एक हजार दोन रुपये. गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळी पंचावन्न साठ प्लस साईज आहे कांद्याची. सगळा गोळा माल आहे. किती? बाराशे सत्तर. कुठला कांदा? मांजरपाट्याचा कांदा मित्रांनो, बाराशे सत्तर रुपये, one thousand two hundred seventy, बारा सत्तर. गोळा साईज मोठा माल आहे, दुबई क्वालिटी. नऊशे एकसष्ट रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये साईज आहे चाळीस पंचेचाळीस, नऊशे एकसष्ट रुपये. कुठला दादा कांदा? नांदुर्डी. बर,
चारशे.
चारशे रुपये गोल्टी. गोल्टी क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये चारशे ॲव्हरेज. कुठली गोल्टी?
सुकापूर.
सुकापूर. काय गेला हो दादा? एक हजार साठ. कुठला कांदा आहे? जळगाव नेवर, एक हजार साठ रुपये. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. सातशे पंचवीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, सातशे पंचवीस, सव्वा सातशे. कुठले दादा कांदे? पिंपळ. एक हजार अकरा रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास, एक हजार अकरा रुपये. कुठले दादा कांदे? शिरसाण्याचे कांदे, एक हजार अकरा ना? बर. माऊली, काय गेलो?
आठशे नव्वद रुपये.
आठशे नव्वद, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. गाव?
नांदुर्डी.
नांदुर्डी. काय गेली गोल्टी?
सात हजार एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. बर, गोल्टी आहे सहाशे रुपये गेली गोल्टी. कुठली गोल्टी दादा? खिराड. काय गेलो दादा?
नऊशे ऐंशी.
नऊशे नऊशे ऐंशी रुपये, हजारला वीस कमी. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे, कलर चांगला आहे, नऊशे ऐंशी रुपये. कुठले दादा कांदे?
नऊशे एकाहत्तर.
नऊशे एकाहत्तर. कुठला कांदा आहे? ओझर मी, नऊशे एकाहत्तर रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये. साईज बघू शकता, चाळीस पंचेचाळीस पन्नास साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्वेंटी सिक्स, एक हजार सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एक हजार सव्वीस रुपये गेला.
मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेले?
नाव काय? अकराशे पंचवीस.
अकरा पंचवीस. कांदळ, ठीक आहे. अकराशे पंचवीस. बरं, बियाणं कोणतं आहे आपलं? ओके, अकरा पंचवीस. हा पण मित्रांनो क्वालिटी चांगली आहे. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे पंचेचाळीस पन्नास. एक हजार तीस. कुठले दादा? बर, एक हजार तीस कांदळ. काय गेलो? एक हजार पूर्ण राऊंड फिगर एक हजार. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदा? कांदळ, ठीक आहे. एक हजार रुपये. काय आपला? नऊशे नव्याण्णव. एक हजारात झाला हा पण राऊंड फिगर. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदा? कांदळत. सगळे कांदळत. याची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, साईज चांगली आहे, क्वालिटी बघू शकता. चाळीस चाळीस पंचेचाळीस साईज, डबल पत्तीमध्ये. काय गेलं काका?
हजार बावन्न.
एक हजार बावन्न रुपये. कुठला कांदा आहे? हिंगणवेडा. एक हजार बावन्न. खेरवाडीकर काय गेले?
नऊशे रुपये घातली.
नऊशे रुपये गेले का? बर, नऊशे नऊ सत्तर. ठीक आहे. खेरवाडीचा कांदा आहे, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, average. Okay, काय भाव गेला? किती गेला? आठशे एक्कावन्न रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज. बरं, बाबा कुठले? काय परिस्थिती? कांदे परवडले का यावर्षी? परवडले?
काय
अवघड आहे ना. ठीक आहे, चालेल चालेल.
बाबा गात्या के यावर्षी
आठशे एक्कावन्न रुपये गेला. काय परवडणार आहे हो याच्यामध्ये?
भारत बाराशे रुपये.
हा ना, बाराशे रुपये भाडंच गेलं. आपला किती गेला हो काका?
आठशे नव्वद वाटते.
आठशे नव्वद. कुठले कांदे?
किशोर.
पचकेश्वर. आठशे नव्वद. ठीक. हा काय गेला हो काका?
आठशे बावन्न.
आठशे बावन्न, साडेआठशे. कुठले कांदे? पचकेश्वर, साडेआठशे रुपये. ठीक. गावठी आहे. काय गेला हो?
हजार.
एक हजार. गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले?
शिंदा.
हा, शिंदे डिगर.
शिंदा शिंदा.
गोल्टी काय गेली माऊली?
सहाशे चाळीस.
सहाशे चाळीस रुपये गोल्टी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे कांदा आहे मित्रांनो, बारा तेरा चौदा रुपये गावठी माल जाऊ राहिले, जे कळवण त्या साईडचे कांदे येते. आणि सरासरी कांदा बाजारावर चालू आहे साडेआठशे, नऊशे, साडे नऊशे, हजार रुपये सरासरी जाऊ राहिले आपल्या इकडचे कांदा बाजारभाव. तुमच्याकडे टोमॅटो ए कांद्याचे काय बाजारभाव निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या येणारे अपडेट वेळोवेळी पोहोचत जातील. धन्यवाद.